नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण नवीन नवीन सिनेमाजना आपल्यासमोर आणत असतो, नवीन नवीन कलाकार आपल्यासमोर येत असतात, मराठीतले कलाकार, मोठे कलाकार आपल्यासोबत असतात. पण आज एक वेगळा सिनेमा, त्याचं मी तुम्हाला इंट्रोडक्शन देणार आहे. तो वेगळा सिनेमा असा आहे की आत्तापर्यंत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जगामध्ये आपल्याला काही सर्च करायचं असेल तर आपण जातो गुगलकडे जातो आणि गुगलवर सगळ्या गोष्टी सर्च होतात. म्हणूनच एक सिनेमा असा येत आहे की ज्याचं नावच मुळात गुगल आहे. तुम्ही म्हणाल काय गुगल आहे? गुगल असं तसं नाही आहे, तर गुगलमध्ये काय काय गोष्टी होतात हे दाखवणारा हा सिनेमा आहे. म्हणूनच त्या सिनेमाचं नाव दिलं गुगल आई. आई जी आपल्या सगळ्यांच्या आईकडे सगळ्यांचे प्रश्न असतात, उत्तर असतात. तर आज त्याच काही प्रश्नांची उत्तर शोधण्यासाठी आपण इकडे आलोय. तर आज आपल्यासोबत एक छान छोटीशी चिमुकली आहे. तुझं नाव सांग बाळा. काय? सई रेवाडीकर नाव आहे हिचं. ओके, ही ह्या गुगल आईमध्ये एक छोट्या मुलीचा रोल करते आहे. प्रणवराज राणे आहेत, सगळ्यांना माहिती आहे, मी इंट्रोडक्शन द्यायची वेगळी गरज नाही आहे. आणि हो, या सिनेमाचं वैशिष्ट्य असं आहे की हा सिनेमा जरी मराठी असला तरी हा एका साऊथ इंडियन डिरेक्टरने केलेला आहे हा सिनेमा. ते म्हणजे आमचे गोविंद वराह सर, त्यांच्याकडे मी बोलणार आहे आणि आमचे संगीतकार मी त्यांच्याशी बोलणार आहे. तर मी सगळ्यात तुमच्यापासून चालू करतोय. या गाण्यामध्ये काय विशेष आहे? गुगल आईची गाणीमध्ये काय विशेष आहे?
गाण्यामध्ये विशेष म्हणलं तर ॲक्च्युली लिरिक्स कंपोजिशन पण आहेच, तुम्ही ऐकलं असेल. आणि काही गाणी अजून रिलीज व्हायचे तर ते तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात येईलच की लिरिक्स वेगळे आहेत, कंपोजिशन नवीन आहेत, एकदम फ्रेश साऊंड आम्ही अ, करायचा प्रयत्न केला आहे. लाईव्ह इन्स्ट्रुमेंट जास्तीत जास्त वापरायचा प्रयत्न केला आहे. आणि अ, आमचे डिरेक्टर सर गोविंद वराह सरांनी ते शूट पण एवढ्या छान लोकेशनला केले की ते बघायला पण अगदी अप्रतिम वाटतंय. सो बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या खूप चांगल्या आहेत आणि खूप वेगळ्या केलेल्या आहेत आम्ही try. So that's it.
Okay, जसं सांगितलेलं आहे की वेगळं काहीतरी आहे. डेफिनेटली याचं म्युझिक सुद्धा खूप वेगळं आहे. आणि आता माझ्यासोबत माझी हिरोईन, माझी हिरोईन म्हणजे आम्ही एकत्र काम केलं त्याच्यामुळे आमची मैत्रीण आहे आणि अश्विनी आपल्यासोबत आहे. तर अश्विनीशी मी बोलणारच आहे, पण या सिनेमाचे जे मुख्य कॅप्टन ऑफ the ship ज्यांना आपण म्हणतो ते म्हणजे गोविंद वराह सर. या सिनेमाचे साऊथ इंडियनवर आलेले हे मराठी डिरेक्टर, म्हणजे हे साऊथ इंडियन डिरेक्टर आहेत पण मराठी सिनेमा करतायत. सर, काय सांगाल या फिल्मबद्दल? What is the film about?
So very good film, good concept movie, आपको मालूम भैया. सो मराठी में first time very good content film मैं करेंगे. एंड ये फिल्म रियलिटी <clears throat> एक्चुअल कलाकार कुटुंब हैदराबाद जाने के बाद में क्या करेंगे, क्या प्रॉब्लम आते, वो प्रॉब्लम आने के बाद में कैसे सॉल्व करेंगे. So very crime and drama love बाकी लोगों के अभी तक लोगों की क्या क्या चाहिए, एक बार मैं माइंड में सोच लेके जी मैं करेंगे जी. Very very good film అనేది my feeling sir.
या बघितलं, तुम्हाला कळलं कळलं असेल बहुतेक.
हं.
<laughs> त्यांच्या भावना महत्वाच्या आहेत. जसं सिनेमाला कुठलंही लँग्वेज नसतं ना, तसं गोविंद वरा सरांनी जे सांगितलं तुम्हाला कळलं की ही काहीतरी वेगळी फिल्म आहे. आणि ऑफकोर्स आता ज्या या सिनेमाचे आमचे जे मेन जे हिरो आहे प्रणव, प्रणव आता मी तुझ्याशी अगदी मस्त मराठीत बोलणार आहे.
<chuckles>
या फिल्मबद्दल सांगशील काय आहे फिल्म आणि काय काय तुझा रोल याच्यामध्ये?
अ, आता सांगितलं तसंच की अ, गोविंद नावाचं कॅरेक्टर मी करतोय. खरं म्हणजे माझा रोल हा यांचा रोल आहे आणि अ, त्यांनी लिहिताना तशीच फिल्म लिहिलेली आहे.
अच्छा, ओके
त्यांनी अ, त्यांच्या कुटुंबाची नावं या सिनेमाला दिलेली आहेत.
ओके,
अ, त्यांच्या बायकोचं नाव कल्याणी ते सुद्धा दिलेलं आहे. सो मला असं वाटतं की त्यांनी त्यांचीच गोष्ट मांडलेली आहे. सो मला जो रेफरन्स होता तो सातत्याने माझ्या बरोबरच होता आणि त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा अ, मुद्दा याच्या मा- माध्यमातून मांडलेला आहे.
अच्छा.
आणि तो म्हणजे ना, काय होतं ना, आपण कलाकार आणि त्यात मराठी डिरेक्टर म्हटल्यानंतर ना त्यांना ना सहजासहजी ब्रेक मिळत नाही. ते बिचारे नंतर कंटाळतात आणि स्वतःच प्रोड्यूस करतात, कसं तरी जुळवून आणतात आणि ते सिनेमा करतात. सो ही तीच गोष्ट आहे. एका अ, दिग्दर्शकाला त्याचा सिनेमा करायचा आहे, लेखक दिग्दर्शकाला.
अच्छा, म्हणजे दिग्दर्शकाची स्वतःची गोष्ट आहे का ती?
गोष्ट आहे ती, असंच आहे, तसंच आहे.
अच्छा, म्हणजे स्वतःचं नाव दिलं त्यांनी गोविंद.
हां, गोविंद.
ओके.
सो अ, ते सो काय होतं की तो बिचारा किती स्ट्रगल करतो, जर त्यांनी केला असेल तर तो त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलाय. आणि हे करत असताना त्याला, त्याला एक फिक्शन असं केलंय त्यांनी की ते जातात एका ठिकाणी, अ, हैदराबादमध्ये आणि मग ते तिकडे अडकतात. ते अडकल्यानंतर मग त्यांच्याबरोबर काय होतं आणि ही ती सगळी गोष्ट आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
आणि, अ, त्यांना, अ, कशा पद्धतीने ते अडकतात, ते अडकल्यानंतर त्यातून कसं बाहेर निघतात ही गोष्ट असली तरी सुद्धा त्यातून मुख्य जी त्याच्यातनं बाहेर काढणारी जी व्यक्ती आहे आणि अडकवणारी ती ही व्यक्ती आहे.
हा, अच्छा, ही आहे ना, ही सगळ्यात सिनियर व्यक्ती आहे.
हा हा हे जे छोटा पॅकेट बडा धमाका आपल्याला दिसतोय, हा ह्यानेच आमचं सगळं तिकडे आमच्या ट्रिपची वाट लावलेली आहे.
हा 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 हा, नक्कीच. मी या सिनेमाबद्दल बोलणार, तुझ्याशी बोलणारच आहे, पण मला एक गोष्ट सांग की एक साऊथ इंडियन डिरेक्टर बरोबर आणि तू मराठीत काम करणारा माणूस आहे, साऊथ इंडियन डिरेक्टर बरोबर काम करण्याचा अनुभव काय आहे तुझा?
मला ना थोडं सोपं गेलं, कारण यापूर्वी प्रीतम नावाची एक फिल्म मी केली होती ज्याच्यात ते स-, अ, ती संपूर्ण टीम साऊथची होती आणि, अ, यांचा इ-, इ-, त्यानंतर पुन्हा एक सिनेमा.
ओके
पण, अ, हा स-, अनुभव मला माझ्यासाठी आणखीन वेगळा होता, कारण, अ, काय होतं ना, आमचं दिग्दर्शक आहे ना तो अतिशय पॅशनेट होता या फिल्मला घेऊन आणि ते इतक्या गोष्टी आम्हाला समजावून सांगत होते, सांगत होते.
ओके,
तो ते सगळं ऐकणं आणि ते करणं, मला असं वाटतं की मला बाकी काहीच करायचं नव्हतं. ते जे सांगतायत तेच फक्त मला करायचं होतं आणि त्यातल्या त्यात फक्त जे काही आपल्याला वाटतं, जे आपलं वर्किंग असतं तेवढंच.
अच्छा, ओके
आणि सोबत, अ, अ, आमचे ना, अ, रेड्डी सर, दिवाकर रेड्डी हे जे आमचे प्रोड्युसर आहेत, तर त्यांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावरती पाठबळ दिलं.
ओके,
सिनेमामध्ये कुठलीही गोष्टी जर अरे ही नको, ही जरा आपण कमी करूया, असं त्यांनी केलं नाही.
अच्छा,
सो मला असं वाटतं की याचं सुद्धा कौतुक.
या आता तू सांग तुझं काय आहे, काय तुझा रोल पटकन सांगशील, कसा कसा रोल आहे, तू काय काय केलंस याच्यामध्ये, काय गमती जमती केलंस, सगळं सांग.
हा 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 ओके, मग तुझं खरं नाव काय?
तर माझा रोल आहे लिखिताचं. ते त्या मूवीमध्ये माझं नाव लिखिता आहे आणि मी माझं खरं नाव सई.
सई आहे. अच्छा, सई आहे, सई आहे,
हां.
<laughs>
सई आहे. हा, मग पुढे?
तर मी माझ्या आईबाबांना संकटातून वाचवते.
अच्छा,
ही स्टोरी ही बेस्ड आहे की गुगलचा प्रॉपर यूज करायचा, कसा करायचा.
हा, अच्छा अच्छा. या या म्हातारीने सांगितलं गुगलचा प्रॉपर यूज कसा करायचा. म्हणजे तुझ्या मम्मी पप्पांना माहित नव्हतं गुगल?
हं.
नाही, त्यांना माहिती जस्ट एक फिल्म मुलांसाठी,
अच्छा, फिल्म मुलांसाठी.
ओ, मुलांसाठी बर.
ओके, असं म्हणतात ना.
की जसं जसं मुलं करतात का फालतू गोष्टी गुगलवर सर्च करतात, त्यापेक्षा आपण जे आपल्या महत्त्वासाठी जे आपल्या आपल्या ज्या यूजसाठी वस्तू आहे ते आपण गुगलवर सर्च
हो, बरोबर आहे. हा हा,
हा, ती
करायचं.
हो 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 हो.
लहान लहान मुलं करतात तसं. बरोबर बरोबर, लहान लहान मुलं करतात.
लहान लहान मुलं करतात, तू करत नाही ना? हा, ही आजी आहे, ही कशाला करेल, हिला सगळं माहिती आहे.
नाही नाही,
<laughs> तर मित्रांनो, या छोट्या चिमुरडीसाठी हा पिक्चर नक्की बघा, कारण हिने जी काही धमाल केली ना सिनेमामध्ये, तो धमाल मजा आलेली आहे. आणि याच्यामध्ये एक महत्वाचा जो एक महत्वाचा रोल आमच्याकडे मराठीमध्ये एक खूप काय म्हणतो ना आपण, गुणी अभिनेत्री म्हणा किंवा डॅशिंग अभिनेत्री म्हणा, तशी अश्विनीचं सध्या एक सिनेमा रिलीज होऊन गेला व्हॅलेंटाईन्स डे नावाचा, त्याच्यामध्ये सुद्धा तू इन्स्पेक्टरच आहेस आणि आता हा गुगल आई, इथे सुद्धा तू इन्स्पेक्टर आहेस.
गुणी अभिनय अभिनेत्री म्हणा.
या रोल बद्दल सांगशील काय आहे Google I?
See, Valentine's Day was a very different movie आणि खरं तर मला त्याविषयी काही बोलायचंच नाहीये. <laughs> कारण कारण हां, म्हणजे अ, त्या तो पिक्चर मी बघितलेला नाही आणि अ, त्या पिक्चरच्या संदर्भात मला खरंच काही बोलायचं नाही आणि का बोलायचं नाही ह्याच्यासाठी तुम्ही माझं सोशल हे बघू शकता, इंस्टाग्राम किंवा फेसबुक.
का बरं? अच्छा, ठीक आहे. अच्छा, ओके, बर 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 बर.
पण गुगल आई याच्याबद्दल मला खूप बोलायचंय.
Yes yes, there you are, Google eye.
<laughs> कारण हां, हां. मी आता तू म्हणलास डॅशिंग आणि फटकळ तर सगळं बोलून टाकलेलं बरं म्हणलं.
हो, नाही मग बोलच आता जरा, आम्हालाही कळू दे तुझा रोल काय आहे त्याच्यामध्ये, कारण पोस्टरवर धम धमाल झळकतेस तू.
<laughs> तर तर अ, ही ही जी स्त्री आहे, जी इन्स्पेक्टर आहे, अशा प्रकारची इन्स्पेक्टर, अशा प्रकारची कॉप मराठी फिल्ममध्ये आणि I guess सरांनी एवढ्या साऊथच्या फिल्म केल्या, त्यामुळे ते सांगू शकतात साऊथच्या फिल्ममध्ये पण अ, असं कॅरेक्टर नाही डिझाईन झालं ना sir. Sir thank you so much. सरांनी हे कॅरेक्टर मला दिलं किंवा त्यांना असं वाटलं मला ते करता येईल म्हणून, आणि म्हणून मला खूप आनंद झाला आहे.
येस, या, ओके.
अत्यंत वेगळं, अत्यंत चॅलेंजिंग कॅरेक्टर त्यांनी मला दिलं, पण त्यांनी माझा आनंद फार वेळ टिकू दिला नाही, कारण त्यांनी खूप मेहनत करून घेतली माझ्याकडनं.
का बरं? अच्छा
मला कुठे कुठे शूटिंगला नेलं I tell you, मी उरळीचा कचऱ्याचा डेपो उचकलेला आहे अख्खा.
अच्छा. आ वा वा, खरंच वा.
हो. आणि हैदराबादमध्ये साधारण अठ्ठेचाळीस डिग्री टेम्परेचर था ना उस दिन, तेव्हा मी पत्र्याच्या शेडमध्ये पोलीस स्टेशनमध्ये काम करत होते.
मला एक सांग अश्विनी, तुला त्या फिल्म फिल्ममध्ये घेतलं हे तू त्यांचे आभार मानतेस का त्यांनी दादागिरी करून बोलतेस? असं झालं ना, तसं झालं ना, नक्की काय म्हणायचंय तुला? का इकडे पण द्यायची?
आभा आभारच मानतेय मी त्यांचे खूप, कारण खरं सांगू का जितू, तू एक मराठी चित्रपटाचा एक लॉयल प्रेक्षक आहेस, त्यामुळे तुला सांगते, दिग्दर्शक आहे ते मला काम दिल्याशिवाय मी नाही सांगणार.
अगं मी दिग्दर्शक पण आहे हे सांग ना लोकांना. तुला एक दिलंय काम मी.
<laughs> ते ते मी तुझ्याबरोबर काम केल्यावर सांगेन की हा चांगला दिग्दर्शक आहे.
ओके
आता मला या दिग्दर्शकांबद्दल बोलू दे.
ओके, बोल.
तर अ, त्यांनी इतक्या अ, वेगळ्या प्रकारे ह्या फिल्ममधली सगळी कॅरेक्टर्स रचली आहेत ना, खरं सांगायचं तर म्हणजे आता प्रणव म्हणाला तसं की त्यांनी अ, एक तर अत्यंत रिलेटेबल की अ, म्हणजे त्यांनी स्वतःचंच अ, एक अ, आरशातलं रूप म्हणजे प्रणवला उभं केलं किंवा प्राजक्ताला.
ही पण इशिता पण त्यांच्या मुलीचंच नाव आहे.
तसंच ही नाही नाही ही ही गुरुमय्या आहे.
हा,
हा, बरोबर आहे.
हे हे शतकातनं एकदा येणारं प्रकरण आहे. हे हे रेग्युलर नाही आहे, हे महान आहे. तसं अ, ही ही जी इन्स्पेक्टर, म्हणजे मी नावही नाही सांगू इच्छित, पिक्चरमध्येच बघा या व्यक्तिरेखेचं नाव सुद्धा, कारण का त्या नावातही गंमत आहे.
करेक्ट.
त्यामुळे मी कुठल्याही इंटरव्ह्यूजमध्ये नाव अ, माझं रिव्हील केलेलं नाही आहे, त्यामुळे ते पिक्चर बघितल्यावरच तुम्हाला कळेल. पण इतकं रंजक कॅरेक्टर त्यांनी मला अ, दिलं, त्यासाठी मी त्यांची आभारीच आहे. आणि मी एवढी तक्रार करते कारण त्यांनी पुढच्या फिल्ममध्ये मला असं काहीतरी केरलाला वगैरे नेऊन गाणं बिणं द्यावं अशी माझी इच्छा
Sir,
हा,
आहे. सागर, माझ्यासाठी गाणं करा चांगलं.
please please under. Yes yes
शंभर टक्के नक्की.
हां, नाही
पुढच्या पुढच्याच फिल्ममध्ये यांना तुम्ही गाणं द्यायचं आहे आणि डायरेक्ट केरला घेऊन जायचं
केरलामध्ये.
केरला.
आहे.
अरे मी तर म्हणते तसं दबंग सिंगम तसं तरी गाणं द्या मला. कॉप आहे यार, आजकाल तर कॉप सॉन्ग सुद्धा ट्रेंडिंग मध्ये आहेत. मला चालेल दबंग दबंग मी करेन.
येस येस मित्रांनो, बघितलं ना, या फिल्मची हीच गंमत आहे की संपूर्ण फिल्ममध्ये हसत खेळत हे शूटिंग झालेलं आहे आणि धमाल मजा झालेली आहे.
सिंगम, सॉरी.
या फिल्मची जी मुख्य नायिका आहे तिचं नाव प्राजक्ता. प्राजक्ता थोडीशी नायिका आहे म्हणजे थोडीशी उशिरा येणारच आहे, तर तिला आपण उशिरा बोलवणारच आहोत.
हा, ती अजून आली नाही का?
पण हो, आली नाही, येईल येईल ती, पण सध्या बिझी आहे ती सध्या खूप. <laughs> तर मित्रांनो, पुढच्या एपिसोडमध्ये नक्कीच प्राजक्ताला घेऊन भेटूया आपण. पण स्टील then signing off. सगळ्यांना विनंती करणार आहे, गुगल आईला पाहण्यासाठी गुगल सर्च करा आणि गुगल सर्च केल्यानंतर नक्की गुगल आई सापडेल, तेव्हा थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा नक्की पहा. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया.
सव्वीस जुलैला.
येस, सव्वीस जुलैला रिलीज होत आहे संपूर्ण महाराष्ट्रावर.
जुलैला. येस.
Bye bye.
तुम्ही आम्हाला सगळ्यांना सपोर्ट करा.
ओ
वा वा वा, बापरे.
Thank you, thank you, thank you.
गुरुमय्या, गुरुमय्या आते असावे.
मी.